नमस्कार मित्रांनो, तर शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आलो आहे, पाहू शकता तुम्ही, याला आपण मोळू म्हणतो. तर असे आपण एक एक पेंढे बांधून घेतले, जेणेकरून आपण खूप दूर आलो आहे, पूर्ण डोंगराळ भाग आहे मित्रांनो. तर एक मोठा डॅम आहे, डॅमच्या पाठीमागं आपण आलेलो आहे. तर मोह कापण्यासाठी स्पेशल आलो आहे. तर स्पेशल आपण डॅम आहे हा पाठीमागं मोठा डॅम आहे मित्रांनो. तर डॅमच्या पाठीमागं आपण आहे मोह कापण्यासाठी आलो आहे. तर भरपूर आहे, आपण एवढं कापून घेतलेलं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एवढे पेंडे आपण कापून घेतलेले आहे. पूर्ण एवढे जे दिसत आहे पूर्ण मऊ मऊ आहे मित्रांनो. आणि आपली गाडी आहे, गाडी गाडी घेऊन आलेलो आहे आपण. परत आपली एक दिदी आहे आपल्यासोबत. तर आपण आलो आहे आपली बाजरी बांधण्यासाठी. तर आपण आलो आहे मोह कापण्यासाठी मित्रांनो. मोह बिव कसं बांधलं जातं ते पाहू शकता, आमच्या दिदीकडनं तुम्ही शिकून घेऊ शकता. जर असं पद्धतीने बांधलं जातं, एक एक पेंड्या बांधून घेऊन जावं लागतं घरी. तर हा मोह आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने जसं आता बांधत आहे आपण मोहला, त्याचप्रकारे बाजरीला बांधलं जातं. त्यासाठी आपण त्याला सुकून परत नंतर पाण्यामध्ये भिजून तेव्हा बाजरीला बांधतो आणि ते आपण एका ठिकाणी गोळा करून ठेवतो. तर पाहू शकता, आमच्या दिदीने बांधलेली पेंडी पाहू शकता, अशा पद्धतीने पेंडी बांधली जाते मित्रांनो. पाहू शकता, असं एक एक पेंडी आपण बांधून घेतले कापून. तर असं आम्ही खूप उन्हात काम केलं आणि पाणी वगैरे विळा वगैरे सगळं साहित्य आणलेलं आहे सोबत. आणि असं एवढ्या हे गवतामध्ये आपण कापलेलं आहे मित्रांनो. तर खूप जास्त मोठे मोठे गवत आहे, त्याच्यात आम्ही कापलेलं आहे. असे पण पूर्णपणे पेंड्या बांधून घेतले मित्रांनो. पाहू शकता, एवढं पेंड्या बांधून घेतलेलं आहे पूर्ण. आणि आपण ते घरी घेऊन जाणार मित्रांनो आणि सुकल्यानंतर आपण त्याला वापर करतो बाजरी बांधण्यासाठी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पूर्णपणे कापले गेलेले आपले पेंड्या पाहू शकता तुम्ही, मोहच्या पेंड्या. तर आता आपण बांधून घेणार आहे एका दोरीमध्ये आणि दोरीमध्ये बांधून त्याला घरी घेऊन जात आहे मित्रांनो. बाजरी बांधण्यासाठी हे उपयोग केलं होतं, याला मूळ म्हणता मित्रांनो. आणि तर मित्रांनो, व्हिडिओ आवडेल लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू घेता.